पाच वर्षापूर्वी आले. आता हे त्यांच्या लक्षात आलं पाच वर्ष निघून गेलो, अरे आपल्याला एक अपयश आपल्या पदरी आले की आपण लोकांना काही देऊ शकलो नाही. मग आता द्यायचं काय? मग लोकांना जायचं म्हणलं मार्ग काढायचं. मग एकदम भारी सुपर आयडिया काढली. काय? साखर आणि डाळ वाटायची. ती पण मी जरा चौकशी लावून राहिले. ती डाळ सुद्धा मला एक जणांनी सांगितले ती महसूल विभागाच्या अंडर येते ना पुरवठा शाखेची, तो जरा स्टॉक दाबलेला होता आणि तो स्टॉक वाटलाय तुम्हाला. आणि साखर प्रवरा शुगरची. काही अडचण काय? साडेआठशे कोटी रुपये कर्ज आहे ना आता कारखान्याचं, अजून व्हाय ना शंभर कोटी, काय त्यांना काय नाही फरक पडत. म्हणजे ते सुद्धा वाटलं. तसं वास्तविक पाहता आमदाराचं काम काय असतं, खासदाराचं काय काम असतं, काय काम असतं, काम काय असतं? आम्हाला तुम्ही आमदार म्हणून निवडून दिलं, खासदार म्हणून निवडून दिलं, मग आम्ही काय काम करायचं असतं? हा, गावाचा विकास, परिसराचा विकास, तुम्हाला शासकीय व्यक्तिगत स्वरूपाच्या योजना काय राबवता येत येतील का नाही यासाठी आमदार खासदार असतो. पण यांचं गिनीज बुकमध्ये नाव नोंदवण्यासाठी मी आग्रही आहे. मी संसदेत गेल्यानंतर आग्रह करणार आहे का यांचं नाव गिनीज बुकमध्ये नाव नोंदवा. कारण अरे पहिला खासदार भेटला की तो डायरेक्ट साखर आणि डाळ वाटली पाच वर्ष. बरं आहे, सोपं गणित आहे. तुम्ही आता कामाच्या भानगडीत नका पडू, काय रात्रंदिवस कष्ट करू नका. त्यांनी साखर डाळ वाटली तर आपले शेंगदाणे फुटाणे वाटू. अरे काय लाजीरवाणी गोष्ट आहे. जाहीर आवाहन करतो, एखादं ऑपरेशन केलं का तुम्ही? बरोबर आहे ना? पण कोविड आपण कोविड का कोविडच्या कालखंडात आदरणीय शरदचंद्रजी पवार आरोग्य मंदिर चालू केलं. माझ्या माहितीनुसार ईद आले सुद्धा चार दोन पेशंट असतात. हा नाही नाही ईद आले या परिसरातले सुद्धा असणार आहे. मी किती लोक नीट केले? तीस तीस हजार लोक नीट केले. तुम्हाला पुस्तक दिलं का आता वाचायला? जरा वाचा. तीस तीस हजार लोक नीट केले. मग खरा डॉक्टर ते का मी? म्हणजे मुन्ना भाई एम बी बी एस तुम्ही आहे ना? रिश्ते हा डिग्रीचा डॉक्टर महत्वाचा का प्रत्यक्ष प्रॅक्टिकल करणारा डॉक्टर महत्वाचा? हे लोकांच्या गळ्यात हात घाल, हे घाबरू नको मी आहे तू तुझ्या बरोबर, त्याच्यात लोक नीट झाले. अरे ते सुद्धा आपलं काम आहे. संकटात आपण धावून गेलं पाहिजे. तुम्ही काय केलं? तुम्ही कोविडच्या शोबाजी केली, बातमी छापून आणली, टीव्हीला लावून आणली का हेलिकॉप्टर रेमडेसिवीर आले.